नमस्कार मित्रांनो, स्वागत आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी हेक्टरी वीस पंधरा ते वीस हजार रुपये मिळणार आहे. यासाठी सरकारने कोणती योजना राबवली आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे शेतकरी सेंद्रिय शेती करतात किंवा नैसर्गिक पद्धतीने शेती करतात अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना आणलेली आहे आणि अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पंधरा ते वीस हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी भेटते. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा महत्त्वाचा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी हा महत्त्वाचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. ठीक आहे, तर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली संपूर्ण माहिती वाचावी लागेल. त्याच्यात जे जे माहिती लिहिलेली आहे ती ती माहिती तुम्ही नक्कीच त्या माहितीचा फायदा घ्या. ठीक आहे, म्हणजेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जे शेतकरी नैसर्गिक पद्धतीने शेती करतात, ठीक आहे, आणि सेंद्रिय पद्धतीने शेती करतात, तर बुवा आपल्या देशामध्ये सेंद्रिय शेती वाढली पाहिजे. त्याच्यामुळे आता आजकाल लोक कसं आहे, जास्त हानिकारक हायब्रिडचे पदार्थ खाऊन कशी बिमार पडतात तुम्हाला माहिती आहे. तर त्यासाठी सरकारने योजना राबवलेली आहे की जे लोक सेंद्रिय शेती करतात याला पंधरा ते वीस हजार रुपये हेक्टरी या ठिकाणी सरकार पैसे देणार आहे. तर ते त्यासाठी ठीक आहे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर ते योजनासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि तो फॉर्म भरावा लागेल की सेंद्रिय शेतीची योजना आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपये कशा प्रकारे मिळतील. ठीक आहे, तर हे त्याला सांगावं लागते कोणाला, ग्राहक सेवा केंद्रावाल्याला, की आम्हाला फॉर्म भरायचा आहे. नंतर तो त्याला माहिती आहे सगळं. हे बघा मित्रांनो, जेवढं मला माहीत आहे तेवढं ग्राहक सेवा केंद्रावाला सुद्धा माहीत असते, कारण तो फॉर्म भरण्याचं काम करत असतो. ठीक आहे, तो सगळं फॉर्म भरत असतो, म्हणून त्याला कसं आहे सांगायचं काम त्या ठिकाणी त्याला काही पडत नाही. ठीक आहे, तर तुम्ही कसं भावांनो ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधली माहिती त्याला दाखवा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती तुम्ही वाचून घ्या, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकले पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर मी आणखी शेतीसंदर्भात, अनुदानासंदर्भात आणखी व्हिडिओ आणि योजना बनवलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन करून माझे व्हिडिओज बघू शकता. ठीक आहे, ते सुद्धा बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखी सरकारी योजनांसंदर्भात माहिती भेटली पाहिजे आणि प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटलीच पाहिजे. त्यासाठी नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा, त्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे, तर अशी योजना होती मित्रांनो सरकारची, सेंद्रिय शेती, महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये घ्या अशी योजना. ठीक आहे, तर या योजनेचा फायदा घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचा. आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन असते, ते मोर नावाचं बटन दाबलं की सगळी माहिती दिसून जाते, त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. तर निश्चित ते करून माहिती वाचून घ्या. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.